नमस्कार सगळ्यांनो, शुभ सकाळ. मी सासू सून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण नाश्त्यासाठी लागणारे मेदू वडे, खोबऱ्याची चटणी व सांबार कसे बनवावे हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. अर्धा किलो भिजवलेल्या उडदाची वाटून घेतलेली डाळ, अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे, 4-5 मिरच्या, अर्धे लिंबू, कोथिंबीर, शिजवलेली डाळ, 2 चमचे मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे सांबार मसाला व गूळ व चिंचेचा भिजवलेला कोळ. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. तर सगळ्यांनो, सर्वप्रथम आपण मेदू वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी प्रथम कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. मी वाटलेल्या डाळीत चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. वडे तयार करत असताना अंगठ्याने मध्ये होल करावे आणि नंतर तेलात सोडावे. वड्यांना तांबूस रंग आल्यानंतर मी चाळणीमध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी कढईत तळून चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर आता आपण मेंदू वड्यासोबत लागणारी खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खोबरे, मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, जिरे व थोडीशी साखर घालून मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली खोबऱ्याची चटणी. तयार झालेल्या चटणीमध्ये मी कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी घालणार आहे. तयार झालेल्या चटणीमध्ये आपण अर्धे लिंबू पिळून घेऊया. चटणी बनवल्यानंतर आता आपण सांबार बनवायला घेऊया. त्यासाठी मी एका पातेल्यात 1 चमचा तेल, जिरे, कढीपत्ता, चिरलेला कांदा टाकून परतून घेणार आहे. कांदा परतल्यानंतर मी त्यात लाल तिखट, हळद, मीठ, सांबार मसाला टाकणार आहे. आता मी त्यात शिजलेली तुरीची डाळ टाकणार आहे. तयार झालेल्या सांबारमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर व चिंच गुळाचा कोळ घालणार आहे.
अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले मेदू वडे, चटणी व सांबार.
तर सगळ्यांनो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.